नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून दिल्याने वाहनधारकांना आनंद झाला होता. मात्र जेमतेम 1.5 वर्ष झाले नाही तोच या महामार्गाला भेगा पडल्यामुळे महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे उघड होत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जांभाळा गावाजवळ असलेल्या इंटरचेंजजवळील पुलावर मोठा खड्डा पडला आहे. तसेच 3 सेंटीमीटर रुंदीच्या 50 फूट लांबीच्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे या महामार्गासाठी M14 ग्रेडचे सिमेंट वापरल्यास 40 वर्ष खड्डे पडत नसल्याचा दावा MSRDCने केला होता. तो दावा फोल ठरला असून माळीवाडा इंटरचेंजजवळ पुलावर मोठा खड्डा पडल्याने हे उघड झाले आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. 11 जुलैला याच ठिकाणी काही अंतरावर अशाच भेगा पडल्या होत्या. याची दखल घेत MCN न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर MRDCने त्वरित मलमपट्टी करून खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा असाच प्रकार उघडकीस आल्याने महामार्गाच्या कामावर शंका उपस्थित केली जाते. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.